कसा असेल पाऊस, महागाई वाढणार का? सिद्धरामेश्वर महाराजांच्या महायात्रेत वासराची भाकणूक. SOLAPUR चे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या महायात्रेतील महत्त्वाचा विधी मंगळवारी रात्री पावणे बारा वाजता संपन्न झाला. गाईच्या वासराकडून भाकणूक विधी दरवर्षी पार पडते. भाकणूक म्हणजे भविष्यवाणी. वासरानं केलेल्या कृतीवरून भविष्यवाणी केली जाते आणि या भाकणूक संदर्भात अधिक माहिती यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी दिली. सिद्धरामेश्वर यात्रेतील तिसरा महत्त्वाचा विधी होम प्रदीपण पार पडल्यानंतर भाकणूक केली जाते. देशमुख घराण्याचं मानाचं वासरू या विधीसाठी या दिवसभर उपाशी ठेवलं जातं आणि त्याच्यासमोर विविध प्रकारचे धान्य, कडधान्य, भाज्या, फळं ठेवली जातात. हा सर्व पदार्थांना हा वासरू चाटतो की खातो यावरून भाकणूक केली जाते. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराज महायात्रेतील प्रमुख मानकरी हिरेहब्बू यांनी दिलेल्या माहितीवरून या देशात यंदा भरपूर चांगला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. जगात शांतता राहील, महागाई वाढणार नाही, महागाई स्थिर राहील असा अंदाज भाकणुकीतून केला गेला आहे. यंदाचं वर्ष वर्ष वासरू हे अत्यंत शांत होतं. सुरुवातीला वासराने मलमूत्र केलं नाही. वासराच्या या हालचालीवरून दोन हजार पंचवीस हे वर्ष स्थिर असेल, महागाई वाढणार नाही, वासराने मलमिश्र मलमूत्र केलं नाही, त्यामुळे मागील वर्षी ज्याप्रमाणे पाऊस झाला त्याप्रमाणे यावर्षी पाऊस असेल असा अंदाज मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी व्यक्त केला आहे.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धारामची यात्रा बारा एक दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाला. पहिल्या दिवशी एंडी म्हणजे म्हणजे हळदीचा कार्यक्रम, तेरा तारखेला अक्षता कार्यक्रम, आज चौदा तारीख मकर संक्रांत या महत्वाचा दिवस. आज नंदीध्वज व मैदानावर इतकं सुंदर इथे आले, म्हणजे आत्ता मी बघण्यामध्ये असं एवढं फास्ट कधीच आले नाही आणि न वि निर्विघ्नपणे आले नंदीध्वज. होमविधी बी चांगला झाला. तर माझा जो भाकणूक आहे, वासरूना कुठल्या याला नुसतं तोंड लावला, मलमिश्रण नाही किंवा मलमूत्र नाही आणि वासरू शांत होता. त्यामुळं आमचा अंदाज असा आहे की वासरानं शांत म्हणजे गेल्या वर्षी जी परिस्थिती आहे तेच राहणार असं मला वाटतं.
काय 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 राहणार आहे परिस्थिती?
गेल्या वर्षी जे झालं तेच ते असं राहणार.
पाऊस पाणी
पाऊस आता मलमिश्रण नाही आणि मलमूत्र नाही काय, त्यामुळं गेल्या वर्षी पाऊस झाला त्याप्रमाणेच राहणार आणि वातावरण शांत राहणार.
भक्तांना काय संदेश द्याल?
बघताना तेच म्हणलं की ना की बा ते एकाही अनाजाला म्हणजे तोंड लावलं नाही काय, म्हणजे सर्व स्थिर राहणार, स्थिर राहणार, कुठे याला तोंड लावलं नाही त्यानं, स्थिर राहणार, स्थिर राहणार.
सगळं स्थिर राहणार यावर्षी. पाऊस पाणी सगळं व्यवस्थित होणार का?
हा स्थिर आता दाखवा लागलाय दाखवा, नाहीतर वर्षाला मलमूत्र किंवा मलमिश्रण होत आहे, यावेळी दोन्ही नाही, तर आमच्या अंदाजानं स्थिर होईल असं मला वाटतं आहे.
पाऊस पाणी सगळं व्यवस्थित, पीक पाणी चांगलं होणार, रोगराई
होणार होणार रोग वासरू शांत असल्यामुळे भीतीचं वातावरणच नाही, हे महत्त्वाचं आहे.
नाही, रोगराई कुठली?
वासरू शा वासरू शांत असल्यामुळे भीतीचं वातावरण बिलकुल नाही.
Bureau report, S B N Marathi, Solapur.